लोक इस्त्री पाहतात, कर्ज पाहत नाहीत. लोक गाडी पाहतात, तिचे हप्ते पाहत नाहीत. लोक बंगल्याचा कलर पाहतात, गौंड्याची उधारी पाहत नाहीत. लोक बायकोचं रूप पाहतात, तिचे गुण पाहत नाही. ज्यांनी ज्यांनी रूप पाहून बायका केल्या त्यांच्या बायका निघून गेल्या महाराज. वाटुळं झालं त्यांचं महाराज. हो, कारण ए कारण पाच वर्षानं हे पाच वर्षानं ह्या जग ए पाच वर्षानं ह्या जगात दोन गोष्टी मिळणार नाहीत महाराज, माती आणि मुलगी. मुलगी मुल ए माती आणि मुलगी, मुलगी मिळणारच नाही महाराज. हो, ए मिळणारच नाही. बायको मै माती आणि मुलगी मिळणार नाही. ज्यांना बायका मिळाल्या ते वाचले, पण जे राहिले राहिले ते आता. ज्यांचे लग्न राहिले ते राहिलेच आता. ते आता असेच गणपती बुडवाया, नवरदेव मिरवा.